केळीच्या बोंडाची भाजी करूची असा. इतक्या कांदो घालू होयो, इतक्या खोबरा घालू होया, मसालो घालू होयो आणि कडधान्य घालू होय आणि करू होयो भाजी.
हताचा केळ फुलाचा फूल काढताना ती माझ्या आज्याची बाई, म्हणजेच माझी आजी. तर आता ती माका केळफुलाची भाजी म्हणजे बोंडाची भाजी करून घालतली आणि ती करता करता माका गजाली सांगता. तर तुम्ही पण ऐका.
आमच्याकडे बोंडा खूप, आमच्या माहेरात. आमच्याकडे रोज खान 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 कंटाळो येई. दिला कोणा कोणाक अशी मोडली काय इतकी बरी टोपली भरून हाडली आणि त्यांका दिली काय ती व्हरत. माया न्हंयचे बाजूक मासे विशे सगळा. आम्ही कधीच इकत आमका हे मासे माहितीच नाही. नाही तर आपले गुंड्यार गुंडो घातलो, चार डेमके डेमके मारले आणि घेऊन येला घरात. ते माशाक पंधरा पंधरा दिवसांनी जाय.
ते म्हणजे माझं घोमण.
हो, माशांक जाय.
आज आज
धरूंक येईना, काय येईना. आयते हाडले तर ते खाल्ले आणि येयला घरात. हो.
माझे झील पण ठळत जाऊन मासे खातात.
हो, झील सुद्धा माझे आता थंयच जातात मासे खावंक. साई
आता
काठी कशी घट्ट जाता आणि दातीक लागना नाही. मोठो देठ काढूचो असता, नाहीतर तो कुडू लागता भाजी त्याची. होतो तो दंडाऱ्यार पेयता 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 एकदम खाली गेलो. खाली गेलो तर माझ्या मागचो भाव नाही होतो तडे लांब गेल्लो डोरां. तेका बोलून हाडून तेका मगीर वरतू काडलो आनी असो रेतयेत टाकलो, रेतयेत टाकलो आनी मगीर तो चार दिवस आमच्याकडे थेयले आनी घराक व्हरांक नाही त्या मेवणाक लागले व्हराचीच नाही घराक. होय तर हेनीच जगोवचो आनी हेनीच देंवचो म्हाजो असा म्हणून.
हो बघ. ह्यो देठ काढून घेऊया तो.
आज्यान संध्याकाळी ब केळफूल सोलल्या आणि नंतर त्या चिरल्या आणि रात्रभर पाण्यात कडधान्यासोबत ठेवल्या. तर बघा तुम्ही आता ती कशी चिरतात ती, बघा बघा. आमच्याकडे हतशी धुरी घालतात संध्याकाळी, कशाक माहिती या, मच्छर येऊन चावतात म्हणा. रात्रभर भिजत ठेवलेला केळफूल आणि कडधान्य, चिरलेला केळफूल हा त्या सकाळी आजीच्या सुनेन शिजयला आणि मग आजीन ता चुलीवर चुलीर लसणीची फोडणी देऊन केळफुलाची भाजी केला. तर आता ह्या केळफुलाच्या भाजयेत एक कांदो, मसालो, तुमका हवी तर मिरची घालू शकता. सोला घालतात गे? नाही, सोला घालूची नसतात हा. केळफुलाची भाजी झाली की त्याच्यावर ओला खोबरा चिरून घालूचा असता, चिरून नाही किसून किसून घालूचा असता, वाटाप करून घालूचा नसता.
काय करता बाबा?
बसलो आजीच्या गोष्टी.
किसायचा आणि तसाच डायरेक्ट भाज्यात घालायचा आणि ढवळून भाकरीसोबत वाटलं तर भाकरीसोबत खायचा. आम्ही आपल्या वडासोबत खाल्ली भाजी, बरी झाली.
आईने बनवलेली भाजी सुंदर आहे, एकदम फर्स्ट क्लास झाली. हा केळफुलाची भाजी.
केळफुलाची भाजी म्हणजे केळ्याच्या बोंडाची भाजी मस्त ओके झाली.
तुम्ही होई तर करून खाया, बरी लागता.
बरी लागतं.